नमस्कार, Amruta's Village Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. काल आपण हा मोदकाचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, चॅनलवर आहे आणि त्याच्यासाठी कुठल्या तांदळाचा मी वापर केला आहे, अगदी तांदूळ इतका मऊ लुसलुशीत हा मोदक झाला आहे. आणि मी प्रमाण जे घेतलं आहे, आधी मी दळून आणलं आणि ते प्रमाण तुमच्यापुढे मी मांडते आज, की ह्या पद्धतीने जर तुम्ही पिठीचं प्रमाण घेतलं तर तुमचे पण मोदक सुंदर आणि सुरेख होतील. तर मी भाकरी पण करते तांदळाची, त्याच्यामुळे पुरेसं मी दळून ठेवत असते. तर आधीच्या पहिल्या प्रमाणात हे पिठी मी दळून ठेवली आणि आता तुम्हाला की मोदक इतके छान झाले होते म्हणून तुम्हाला प्रमाण सांगावं याच्यासाठी खास हा व्हिडिओ अपलोड करतोय. तर या ठिकाणी मी एक ग्लास ग्लासाचं माप घेतलं आहे, तर एक ग्लास इंद्रायणी तांदूळ घेतला आहे. म्हणजे इंद्रायणी तांदूळ माझ्याकडे शेताचा होता, तो गाळून त्याची कणी निघाली आहे. तुम्ही पूर्ण इंद्रायणी तांदूळ पण घेऊ शकतात. एक ग्लास इंद्रायणी तांदूळ आणि एक ग्लास आंबेमोहोर तांदूळ घेतला आहे. हा आंबेमोहोर तांदूळ आहे आणि दोन ग्लास आपण रेग्युलर इडलीसाठी किंवा भातासाठी जो तांदूळ आपण घरात वापरतो तो दोन ग्लास तांदूळ घ्यायचा आहे. म्हणजे राशनचा जरी घेतला तरी चालेल. या ठिकाणी दोन ग्लास ते तांदूळ घेतले. इंद्रायणी तांदूळ एक ग्लास आणि आंबेमोहोर तांदूळ एक ग्लास. आंबेमोहोर तांदळाला नरमपणा असतो आणि त्याला सुवासही छान असतो आणि इंद्रायणी तांदळाला चिकटपणा आणि सुवासिक पण असतात. म्हणून मग याचं जर आपण कॉम्बिनेशन ठेवलं तर अशा पद्धतीने मोदक अतिशय छान होतात. कारण की माझे जे मोदक आहेत ते खूप छान आले, चवीला अप्रतिम झालेत. म्हणून मग खास माझी पिठी रेडी होती, तरी पण मी पुन्हा अजून ही पिठी तुमच्यासमोर मांडावी, हे प्रमाण मांडावं याच्याकरता हा व्हिडिओ आपण केलेला आहे. नंतर याची भाकरी पण खूप सुंदर लागते, याचा भाकरीसाठी नंतर उपयोग पण होतो आणि मग मला म मोदकच्या ऑर्डर असतात तर त्यावेळेलाही मला हा कामात येईल. कारण की बऱ्याच जणींचा असं पण असेल की बाबा एवढी पिठी असल्यावर मग तुम्ही पुन्हा हे का केलं, तर तसं नाही आहे. मला लागतोच तेवढा तांदूळ, जवळजवळ दहा ते बारा किलो तांदळाची पिठी लागते मला, कारण मोदकांची ऑर्डर असते म्हणून ती पिठी तेवढी तयार करावी. परंतु इतर वेळेपेक्षा ह्यावेळी जो मोदक केला आहे मी तो खूप छान झाला आहे आणि हे प्रमाण मी ह्यावेळेस वापरून बघितलं होतं तांदळाचं, त्याच्यामुळे खूप सुरेख आणि सुंदर मोदक झाला आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने हे प्रमाण वापरून बघा. शेताचा तांदूळ असल्यामुळे बारीक त्याच्यामध्ये काळी बट्टीसारखा दाणा तो नंतर दिसतो आपल्याला निवडून झाल्यावरही, म्हणून तो मी काढून घेत आहे. आणि हा तांदूळ जो आहे हा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि पंख्याखाली मात्र वाळत घालायचा. सायंकाळी धुवायचा शक्यतो, रात्रभर हा पंख्याखाली वाळतो आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा थोडा आपण बघायचा, नाही तर मग थोडा किंचित आपण गरम कढईमध्ये फक्त त्याला गरम करून घ्यायचा आणि मात्र बारीक दळायचा. पावसाळा असल्यामुळे जर बारीक तुम्हाला दळून नाही मिळालं तर तुम्ही वस्त्रगाळही करू शकता. तुम्ही बघा अतिशय सुंदर अशी उकड झाली आहे, नरम लुसलुशीत उकड झाली, कुठेही तडा पडलेला नाही आहे. कालचे मोदक अतिशय छान झालेत आणि अशा पद्धतीने ह्या प्रमाणात तुम्हीही नक्की करून बघा.
जर याच्यात तुम्हाला कमी हवं असेल तर तुम्ही कमीही करून घेऊ शकतात. किती लुसलुशीत चकाकीदार असा मोदक झाला आहे. आणि मोदक करताना जर तुम्हाला दळताना दोन ते तीन चमचे तुम्ही साबुदाणा टाकला तरी हरकत नाही, परंतु पीठ माझ्याकडे साबुदाण्याचं होतं म्हणून मग मी एक चमचा भरून पीठ ह्या मोदकसाठी वापरलं आहे. आता जेव्हा पुढचा बॅचचा मी जो तांदूळ दळणार आहे त्याच्यामध्ये साबुदाणा घालणार आहे. साबुदाणा घालण्याचा उद्देश हा असतो की जर तुम्ही बिझनेस करत असाल तर ग्राहकापर्यंत मोदक जाई तोवर तो मोदक लुसलुशीत मऊ राहायला मदत होते आणि नंतर पुन्हा जर त्यांनी पुन्हा गरम केला तर तो मोदक फाटत नाही किंवा त्याला तडा जात नाही किंवा तो उलत नाही. तर अशा प्रकारे ही मोदकाची गंमत आहे. मी सगळे प्रयत्न केल्यानंतर मगच तुमच्यापुढे हा व्हिडिओ आणला आहे. अतिशय छान मोदक झाले आहेत. तुम्ही कुठल्या शहरातून बघताय ते कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.